नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सी एम देवेंद्र फडणवीसांसमोर महाविकास आघाडीपेक्षाही महायुतीतील मित्र पक्षांचंच मोठं आव्हान असणार आहे. कारण आपण पाहतो की सुरेश धस ज्या पद्धतीने बोलत आहेत आणि हा सगळा जो भाग निवडणुकांच्या नंतर म्हणजे पहिल्या एक महिन्यामध्येच ज्या पद्धतीने वाल्मिक कराड प्रकरण हे चालू आहे, म्हणजे आणि म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाकडे आपण जर बारकाईने लक्ष केलं आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या असं लक्षात येईल की म्हणजे ऐतिहासिक विजय मिळाल्यानंतरही भक्कम महायुतीला हळूहळू रुसवे फुगवे, आरोप प्रत्यारोप, नाराजी याचे जोरदार तडाखे बसू लागलेले आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना महाविकास आघाडीपेक्षाही महायुतीतील मित्रपक्षातला हा जो सुप्त संघर्ष आहे तो थोपवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. आणि राजकारणामध्ये जेव्हा विरोधी पक्ष हा दुर्बल ठरतो तेव्हा महाविकास आघाडी नसली तरीही जो प्रबळ पक्ष असतो त्यामध्येच सुप्त हेवे दावे, आरोप प्रत्यारोप ह्याचं आव्हान असते. आता ही तर तीन पक्षांची महायुती आहे आणि यांच्यामध्ये तर सुप्त संघर्ष हा सुप्त नाही तर उघडच संघर्ष असल्यासारखा आपल्याला पाहायला मिळतो. जे सत्ताधारी पक्षातल्याच एका आमदाराला हे करण्यासाठी सत्ताधारी पक्षातला दुसऱ्या गटाचा आमदार कशा पद्धतीने ही सगळं चालू आहे हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की महाविकास आघाडीचा धुवा उडवत महायुती ऐतिहासिक यशासह महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेवर आलेली आहे. न भूतो न भविष्य असं यश महायुतीला मिळालेलं आहे. गाडी सुसाट वेगाने धावणार हे निश्चित मानलं जात होतं, पण कुठल्याही प्रकारचं स्पीड ब्रेकर असण्याचं कारण नव्हतं. पण भाजप स्वतः एकशे बत्तीस, शिवसेना सत्तावन्न आणि राष्ट्रवादी अजितदादा गट पक्ष एक्केचाळीस आणि अपक्ष सात अशा एकूण दोनशे सदतीस जागांवर विजय मिळवल्यानंतरही भक्कम महायुतीला हळूहळू रुसवे फुगवे, आरोप प्रत्यारोप, नाराजी याची जोरदार तडाखे बसू लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना महायुतीच्या आघाडीपेक्षा महाविकास आघाडीच्या म्हणजे विरोधी पक्षाच्या आघा पेक्षाही महायुतीतील मित्र पक्षांचा हा जो सुप्त संघर्ष आहे हा थोपवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. हे राजकारणामध्ये अलीकडच्या महाराष्ट्राच्या कंटेम्पररी पॉलिटिक्समध्ये आपल्याला दिसते आहे आणि ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. म्हणजे विधानसभा निवडणूक निकालानंतर महायुतीत मुख्यमंत्री पदावर मोठी खलबत झाली होती. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत किंवा बैठकांवर बैठका त्यांनी महायुतीतला मुख्यमंत्री पदावर निर्माण झालेला वाद चांगला चर्चेचा विषय ठरलेला होता. एकनाथ शिंदे यांनी प्रचंड जोर लावूनही अखेर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब केला हे आपण पाहिलेलं आहे. आणि मग मुख्यमंत्री पदाचा वाद थांबला नाही तोच भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोशल मीडियावरून महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याची तारीख, वेळ आणि ठिकाण परस्पर जाहीर करून टाकलं. त्यामुळं हा भाजपसह राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा आणि शिवसेना पक्षासाठीही मोठा धक्काच होता. त्यामुळं मित्र पक्षांमध्ये निर्माण झालेली नाराजी दूर करताना भाजपची पुरती दमछाक झाली होती हे आपण पाहिलेलं आहे. आणि महायुतीच्या शपथविधी सोहळ्याआधी काही तासांपर्यंत महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री पदावरून नाराजी नाट्य सुरू होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या अथक प्रयत्नानंतर एकनाथ शिंदे हे शपथविधी सोहळ्यामध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास तयार झाले होते, कारण त्यांना गृहमंत्री हे खातं पाहिजे होतं आणि ते द्यायला भाजप तयार नव्हती. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मागच्या सरकारच्या तुलनेमध्ये जागा अधिक असून सुद्धा एकनाथ शिंदे अजितदादाच्या तुलनेत बॅकफुटवर जात होते, कारण अजितदादाला अर्थमंत्रीपद होतच आहेच आणि त्या आधारावर उपमुख्यमंत्री आहेत आणि अधिक मंत्रिपद सुद्धा मिळालेली आहेत म्हणजे मागच्या सरकारच्या तुलनेत. आणि मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, पण त्यांच्याकडे गृहमंत्री खातं होतं. उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्याकडे गृहमंत्री खातं होतं. एकनाथ शिंदेचं असं म्हणणं आहे होतं की मला उपमुख्यमंत्री घेईन पण मला गृहमंत्री द्या, आणि भाजप गृहमंत्री खातं सोडायला तयार नव्हती आणि त्यामुळं एकनाथ शिंदे नाराज होते आणि या नाराजीचं नाट्य सुरू होतं. आणि मग त्याला देवेंद्र फडणवीसांनी अथक परिश्रमाने एकनाथ शिंदेंना राजी केलं आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास तयार झाले. त्यामुळं शपथविधीला अवघे काही तास शिल्लक असताना उपमुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स संपलेला होता. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ह्या सगळ्या घडामोडी आपण पाहतो बारकाईने जर आपण लक्ष दिलं तर, म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याच्या शपथविधीनंतर आपण तोही व्हिडिओ केला होता की उपमुख्यमंत्री पद हे संवैधानिक नाही, खुश करण्याचा तो भाग आहे, संविधानामध्ये हे पदच नाही, देवीलांना ते पद कशा पद्धतीने दिलं गेलं, सुप्रीम कोर्टामध्ये त्याला चॅलेंज केल्या गेल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये काही काय मांडणी झाली तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर हे यासाठी पाहिलेलं आहे की राजकारणामध्ये जेव्हा अशा पद्धतीचा रस्सीखेच चालू असते अंतर्गतच महायुतीमध्ये, तेव्हा अशा सगळ्या गोष्टी होत असतात. विस्तार म्हणजे आता शपथविधीनंतर महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तारावरून जोरदार खटके उडाल्याचे दिसून आलेलं आहे. शपथविधी सोहळ्यानंतर सुमारे पंधरा दिवसानंतर महायुती सरकारचं खाते वाटप जाहीर झालं. गृह, अर्थ, नगरविकास, कृषी, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा अशा विविध महत्त्वाच्या खात्यावरून जोरदार रस्सीखेच महायुतीत पाहायला मिळाली. मात्र या कालावधीत शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्या दिल्ली दरबारी अनेक चकरा झाल्या, तेव्हा कुठं मंत्रिमंडळाचा प्रश्न मार्गी लागलेला आपण पाहिलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार व खाते वाटप होऊन महिना उलटून गेल्यानंतरही महायुती सरकारकडून पालकमंत्री पदाचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळं विरोधी पक्षाकडून या दिरंगाईबद्दल सरकारला धारेवर धरलं जात होतं. महायुती सरकारच्या रखडलेल्या पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो आता सुटलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळं धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी सुरेश धसांचा जो प्रयत्न होता आणि ते त्यामध्ये सुरेश धस विजयी झाले आणि धनंजय मुंडे ह्या पदापासून बाजूला राहिले. आता बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांकडेच राहिलेलं आहे आणि तो तिढा सुटलेला आहे. म्हणजे सरकारमध्ये विशेषतः राज्यातील रायगड, बीड, सातारा, जळगाव यासारख्या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून महायुती सरकारमधील तीन घटक पक्षांमध्ये एक मोठा वाद निर्माण झालेला आपण पाहिलेला आहे. पण अठरा जानेवारी एकोणीसशे पंचवीसला रात्री पालकमंत्र्याची यादी जाहीर करण्यात आली. पण रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत एकमत नसल्याचं समोर आलं, कारण काही तासातच नाशिक आणि रायगडमधील पालकमंत्र्यांची निवड रद्द करण्यात आली. याबाबत शासन निर्णय देखील जाहीर करण्यात आला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरे आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र काही तासानंतर आदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांची नियुक्ती रद्द करण्यात आली. रायगड आणि नाशिक पालकमंत्रीपद न मिळाल्याने शिवसेना नेते भरत गोगावले आणि दादा भुसे यांनी जाहीरपणे आपली नाराजी बोलून दाखवली. पालकमंत्री पदाबाबतचा निकाल माझ्यासाठी धक्कादायक आहे अशा शब्दात गोगावलेंनी नाराजी बोलून दाखवली. आणि मग आपण पाहतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसला जाण्याआधी जाहीर केलेल्या पालकमंत्री पदाच्या नियुक्त्यांवरून घमासान युद्ध सुरू झालेलं आहे. महायुतीतील पक्षांमध्येच वार पलटवार सुरू आहेत. रायगडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची प्रदेश अध्यक्षा सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात मोठा वाद उफाळून आलेला आहे. हा वाद दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. पण या प्रकरणात अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही. तसेच शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही रायगडमध्ये उफाळलेल्या महायुतीतील पालकमंत्री पदावरच्या वाद वादाला बळ दिलं. त्यांनी वर्षानुवर्षे काम केलेल्या नेत्यांना एका पदाविषयी अपेक्षा ठेवणं यात गैर काय असं म्हटलं होतं. पण हा वाद कधी शमणार अशी विचारणा सध्या केली जात आहे.
तर दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्तारातून पत्ता कट झालेल्या सुधीर मुनगंटीवार, छगन भुजबळ, रवींद्र चव्हाण, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांच्यासारख्या नेत्यांनी महायुती सरकारमध्ये असूनही त्यांच्या पक्षाच्या धोरणावर उघड उघड टीका करत आपली नाराजी बोलून दाखवलेली आहे, दाखवून दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर महायुती आघाडीपेक्षा महायुतीतील मित्रपक्षांना टिकविण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. महायुतीतील तीनही मित्रपक्षांमध्ये विविध मुद्द्यांवरून खटके उडण्याची शक्यता आहे, कारण तीनही पक्षांकडे आमदारांचं पुरेसं संख्याबळ आहे. त्यामुळे वाद, रुसवे फुगवे, आरोप प्रत्यारोप फडणवीसांसमोर महाराष्ट्राचा विकासाचा गाडा हाकण्यासोबतच मित्रपक्षांना सांभाळून घेणंही तितकंच परीक्षा पाहणारं ठरणार आहे. आणि म्हणून ही तारेवरची कसरत सुरेश धस आणि मग धनंजय मुंडे, अजितदादा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांना आपलं कौशल्य सिद्ध करावं लागणार आहे. आणि या कसरतीमध्ये महाविकास आघाडीपेक्षा महायुतीचीच आव्हानं अंतर्गत पक्षाची देवेंद्र फडणवीसांसमोर असणार आहेत. आपण पाहू पुढच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस ह्या सगळ्यातून कशा पद्धतीने मार्ग काढतील आणि ते मी चाणक्य आहे हे कसं सिद्ध करतील. आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.